पण मी याच्या अगोदर हे बघा, green colour. Hello and welcome back to my channel. तुम्हा सर्वांचं माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये अगदी मनापासून स्वागत आहे. सर्वांना शुभ सकाळ, श्री स्वामी समर्थ. कसे आहात सर्वजण? मी ठीक आहे आणि आशा करते की तुम्ही सर्वजण खूप छान, मस्त, आनंदी असाल. तर व्हिडिओ कंटिन्यू करत आहे आणि आवडला तर व्हिडिओला लाईक, चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. आज जवळजवळ आठवडाभराच्या गॅपनंतर मी तुमच्यासोबत एक व्हिडिओ इथे शेअर करत आहे. तर सकाळची वेळ होती आणि किचनमध्ये येण्याच्या अगोदर जे घरातील झाडू पोछा वगैरे जे काही आहे ते सर्व मी आवरून घेतलं. त्यानंतर आंघोळ वगैरे झालेली आहे माझी आणि त्यानंतर किचनमध्ये येऊन जी भांडी वगैरे रात्री घासून ठेवली होती ते सर्व ट्रॉलीमध्ये मी लावून दिली. किचन काउंटर पूर्ण क्लीन करून घेतलेला आहे आणि त्यानंतर इथे मी घेतलेलं आहे थोडंसं पाणी, त्यामध्ये गोमूत्र, गंगाजल वगैरे टाकलेलं आहे आणि पूर्ण घरभर आता हे गोमूत्र आणि गंगाजल मी शिंपडणार आहे. आज जवळपास 15 दिवसांनी, सॉरी 13 दिवसांनी मी देवपूजा करणार आहे. खरं तर मध्यंतरी आम्हाला सुतक पडलं होतं, त्यामुळे मी बरेच दिवस व्हिडिओ वगैरेही नाही बनवला आणि माझं मन पण होत नव्हतं जास्त व्हिडिओ बनवण्याचं. तर आज सुतक संपलेलं आहे, नवीन दिवसाला सुरुवात झालेली आहे. तर छान अशी घराची शुद्धी करून घेतलेली आहे मी गोमूत्र वगैरे शिंपून आणि स्वयंपाकाला सुरुवात करण्याच्या अगोदर इथे मी गॅसची पण पूजा करून घेतलेली आहे आणि ठेवलेलं आहे दूध वगैरे गरम करण्यासाठी. आता इथे आज शनिवार होता, यांचा उपवास असतो शनिवारी, तर त्यांच्यासाठी मी साबुदाणा जो आहे ना तो भिजवून ठेवत आहे. सोबतच बटाट्याचे चिप्स घेतलेले तर ते पण फ्राय करणार आहे. तर एका कामामध्ये आपण गुंतलो की दुसरं काम थोडंसं विखुरलं जातं. जसं की मी साबुदाणा धुत होते तर तोपर्यंत दूध लगेच दुसऱ्या बाजूला ना थोडंसं पडायला लागलं, तर लगेच माझं लक्ष गेलं म्हणून मी गॅस बंद केला. तर साबुदाणा वगैरे भिजवला आणि लगेच इथे मी तुळशीची पूजा करायला आलेली आहे. तर सकाळी आंघोळ झाल्याबरोबर कधी कधी मी तुळशीची पूजा करते. आज काय झालं की गोमूत्र वगैरे शिंपलं आणि लगेच किचनमध्ये गेले तर थोडंसं विसरल्यासारखं झालं होतं मला, पण लक्षात आल्याबरोबर मग मी तुळशीची पूजा वगैरे करून घेतली.
चला आता यांना उपवास आहे तर थोडेसे बटाटा चिप्स मी फ्राय करत आहे. हे जे चिप्स आहेत मी घरीच बनवलेले आहेत, तुमच्यासोबत मी शेअर केलेलं होतं. खरं तर फराळाचे खूप सारे पदार्थ मला बनवायचे होते, पण असं म्हटलं जातं की मग सुतकामध्ये जास्त काही बनवू नये, कारण ते जेव्हा आपण फ्राय वगैरे करतो बनवतो तर मग ते सुतकात बनवलेलं असल्यामुळे आपण त्याचा देवाला नैवेद्य नाही दाखवू शकत. आणि जसं की मी तुमच्यासोबत शेअर केलं, 3 सुतकं आम्हाला पडलेले, म्हणजेच जवळपास 1.5 महिना आम्हाला सुतक होतं. तर आता 1.5 महिन्यानंतर खरं तर आता पुढे काय माहिती कसं होईल काय होईल, पण चांगली सुरुवात व्हावी असं तरी मला वाटतं. कारण पूजा वगैरे जर केली नाही ना, मला अजिबात म्हणजे कशामध्येच मन लागत नाही. असं वाटतं की पूर्ण घरामध्ये ना निगेटिव्ह एनर्जी आहे ना ती पसरलेली आहे. कोणत्याही कामामध्ये ना जास्त असं मन वगैरे लागत नाही, कंटाळा कंटाळा येऊन जातो. आणि पूजा वगैरे करायचं असलं की मग सकाळी उठल्याबरोबर आपलं त्या रुटीनला त्या पद्धतीच्या सर्व गोष्टी करायला सुरुवात होऊन जाते. आणि पूजा वगैरे नसलं ना मग काय असं वाटतं की रोज रोज तेच आपलं स्वयंपाक, धुणी भांडी हेच आपल्याला करत बसावं लागतं. तर असो आता सकाळचे माझे सुरुवात झालेली आहे बऱ्यापैकी कामाला. चिप्स वगैरे फ्राय करून मी त्यांना दिली. त्यानंतर थोडंसं दूध, गूळ, तूप वगैरे मिक्स करून पण मी त्यांना सकाळी देते, तर ते पण दिले. सोबतच त्यांच्या कामावर जी माणसं असतात ना त्यातला एक जण आलेला होता, तर मग त्याच्यासाठी मी चहा बनवला आणि माझ्यासाठी पण घेतलेला आहे. आता पूजा वगैरे करायला मला अजून बऱ्यापैकी वेळ लागणार होता, मुलं काय अजून उठली नव्हती, त्यामुळे मग मी चहा घेतला. त्यानंतर आता इथं दरवाजाच्या बाहेर ना उंबरा वगैरे स्वच्छ करून घेतला आणि छान असं हळदीचं लेपन केलेलं आहे. सोबतच दरवाजाच्या बाहेर छोटीशी रांगोळी काढून घेतली. आज खूप दिवसानंतर घराच्या बाहेर अशी रांगोळी, फुलांमध्ये सजवलेला दिवा वगैरे मी लावलेला आहे, तर वातावरणही खूप छान आणि प्रसन्न झालं होतं. पूजा करायला आज मला खूप सारा वेळ लागलेला होता. जसं की मी तुमच्यासोबत शेअर केलं, असं सुतक वगैरे काही पडलं तर मग त्यानंतर मी पूर्ण देवघर ना क्लीन करून घेत असते. म्हणजे पूर्ण मूर्त्या, फोटो जे काही आहे मंदिरामध्ये ते सर्व बाहेर काढायचं, त्यातला कपडा वगैरे बाहेर काढायचा, पुसून काढायचं आणि त्यानंतर तिथलं हळदी कुंकू वगैरे जे काही आहे हे सर्व चेंज करायचं, तांदूळ चेंज करायचे. तर याला खूप सारा वेळ जातो. तर मी आज ते काही शेअर केलं नाही, कारण ऑलरेडी मी एका व्हिडिओमध्ये ते शेअर केलेलं आहे की डिटेलमध्ये माझी पूजा कशा पद्धतीने असते. तर त्यामुळे मग मी आज देवांना आंघोळी वगैरे घालून घेतल्या, सर्व मंदिर पण क्लीन करून झालेलं होतं, देवांची स्थापना वगैरे केली, सुंदर झेंडूची फुलं वगैरे यांनी आणून ठेवलेली होती कालच, तर ती वाहिलेली आहेत. सोबतच बेलपत्रही होती तर ती पण ठेवलेली आहेत आणि दिवा वगैरे लावून घेतला, अगरबत्त्या पण लावलेल्या आहेत. तर या ज्या अगरबत्त्या आहे ना थोड्याशा मोठ्या आहेत आकाराला, तर त्यांना या स्टँडमध्ये काही बसत नव्हत्या, तर मग मी अशा पद्धतीने खालून थोड्याशा तोडल्या आणि मग मंदिरामध्ये म्हणजे त्या स्टँडमध्ये अशा पद्धतीने ठेवलेल्या आहेत. तर फायनली झालेली आहे माझी देवपूजा करून.
आणि देवपूजा झाल्यानंतर मग मी इथं थोडीशी धूप पण केली होती. कोळसे वगैरे पेटवायचे होते मला, पण एवढा वेळ नव्हता, कारण स्वयंपाक होता, मुलं पण झोपेतून उठली होती, त्यांचं पण आवरायचं असतं. तर मग मी माझ्याकडे जी रेडीमेड धूप बनवलेली आहे, होममेड घरच्या घरी बनवलेली, तर कापूर वगैरे ठेवून ती पेटवली, त्याचाही खूप छान असा धूर होतो. आणि मग तेच पूर्ण घरामध्ये ना दिलं होतं. आणि प्रसादासाठी मी सध्याला तरी एक केळ आणि आता सध्याला आंब्याचा सीझन आहे म्हणून आंबा ठेवलेला आहे. तर अशा पद्धतीने माझी पूजा वगैरे करून झालेली आहे. तुम्हाला कशी वाटली ते कमेंट करून सांगायला विसरू नका. देवपूजा माझी करून झालेली आहे आणि आज खूप दिवसांनी देवपूजा केली तर खूप छान आणि प्रसन्न पण वाटते. ही आहे आजची देवपूजा. चला, अजून मला स्वयंपाक वगैरे पण बनवायचा आहे. आज शनिवार आहे, यांचा उपवास आहे ना, तर जास्त काही जेवण नाही बनवायचं, आमच्यासाठीच बनवणार आहे टोमॅटोची चटणी, म्हणजे टोमॅटोची भाजी आणि चपाती, आणि यांच्यासाठी बनवेल साबुदाणा खिचडी. मुलांचा खूप दिवसांपासून ना हट्ट पण आहे की मम्मी आईस्क्रीम बनव, आईस्क्रीम बनव. मी Meshooवरून ना आईस्क्रीम बनवायचं जे असतं ना ते ऑर्डर केलं होतं, तर 3-4 दिवस झाले येऊन ते, पण अजून काय मी त्यांच्यासाठी आईस्क्रीम नाही बनवले. तर म्हटलं चला आज ते पण ट्राय करून बघते कशी बनते कसं नाही. मी पण फर्स्ट टाईमच ट्राय करू राहिले. मला वाटतं हो, या अगोदर पण मी याच्या अगोदर ट्राय केली होती एक आईस्क्रीम, चॉकलेटपासून बनवली होती, पण ती काय सेटच झाली नाही, एवढी छान बनली नाही. त्यानंतर मी काय पुन्हा बनवली नव्हती. पण आता ना आंब्याचा सीझन पण सुरू झालेला आहे, तर म्हटलं चला छान अशी मुलांसाठी आईस्क्रीम बनवूया. ते कशी बनते ते मी तुमच्यासोबत शेअर करेलच, पण त्या अगोदर ना स्वयंपाक बनवून घेते, कारण भूक लागलेली आहे मुलांना. आज काय मी नाश्ता वगैरे पण अजून काहीच नाही बनवलं, सर्व टाईम देवपूजेमध्येच गेला आहे. मा उठलेले आहे, राजवीर उठलेला आहे, त्यांचं खेळत आहेत. तर मी आता रात्रीचा भात उरलेला आहे थोडासा, तर तोच फ्राय करते आणि सोबत थोडी चपाती भाजी पण बनवते.
त्याला एक विशेष धार्मिक महत्त्व आहे.
झालं मम्मी.
झालं? आता इथं ग्रीन कलर द्यायचा हा बेटी. हे बघा, ग्रीन कलर महत्त्व आहे, विशेष धार्मिक महत्त्व आहे. इथे ग्रीन कलर करा बेटी.
अरे मला नाही देते, थोडे थोडे देते.
तर मुलांचं जेवण, नाश्ता वगैरे सर्व काही आमचं आवरलं. त्यानंतर यांना ना थोडंफार मी अभ्यासाला बसवलं होतं. आता घरामध्ये असं काही काम तर नसतं की मी त्यांना सांगू शकेल, त्यांना कामाला लावू शकेल, आणि त्यांनाही दुसरं काहीच काम नसतं. त्यामुळे ना फार हैराण करतात, धिंगाणा मस्ती खूप चालू असते. त्यामुळे मी काय करते, थोडंफार त्यांना ना अशा अभ्यासामध्ये कशात तरी गुंतवून ठेवते, म्हणजे थोडा वेळ का होईना पण ते शांत राहतात.
काय झालं? सगळं झालं.
सगळं झालं. राजवीरचा अभ्यास चेक करत होते तोपर्यंत माऊने ना रॅबिटला ऑरेंज कलर दिलाय. रॅबिट ऑरेंज कलरचा असतं का बेटी?
हा.
रॅबिट व्हाईट कलरचा असतो. ऑरेंज कलर दिलाय तिने. ठीक आहे.
इकडे
हे ना राजवीरचं पुस्तक आहे, माऊचं नाही आहे. राजवीरचं होतं जुनं, तर मिळालं मला काल.
आम्ही इकडे करायचं का?
नाही नाही, तर म्हटलं माऊची प्रॅक्टिस घेऊया त्यामध्ये.
इकडे
हे माऊने काल केलं होतं.
इकडे करायचं का?
नाही बेटी, रोज जर एवढं मोठं एकत्रच करत बसली ना तर पुस्तक लवकर संपून जाईन. असं पण राजवीरने बऱ्यापैकी त्यामध्ये काम केलेलं आहे. हे बघ, काय करायचं तिथं, ते दादाने ऑलरेडी लिहिले, मी ते रफ करते मग देईन तुला.
इकडे करायचं का?
अम्ब्रेलाला कलर करते, अम्ब्रेलाला.
नाही, मी नाही करणार.
ते त्यांचे इंस्ट्रक्शन आहे कुठं काय करायचं तिथं.
मी पण आंबरे नाही करणार.
बीला राजवीरने काहीतरी draw picture under the correct letter on the,
नाही, बिले नाही करणार, सगळं नाही करणार. नाही, मी सगळं करणार नाही इकडे.
तिथं करायचं.
हा.
अभ्यास तर करणार पण फार हट्टी मांजर माऊ. आता हा जो टायमिंग आहे ना तो आहे दुपारचा. तर या वेळेमध्ये ना बऱ्यापैकी सर्व कामं आवरलेलं असतात. दुपारचे जेवणं, भांडी वगैरे सर्व काही आवरल्यानंतर इथे मी घेतलेले आहे आईस्क्रीम बनवण्यासाठी. तर दूध घेतलं होतं मी एक ग्लासभर, तर त्यामध्ये मी 2 चमचे साखर टाकली आणि आता हे एक ग्लासचे दूध आहे ते आपल्याला आटवून आटवून त्याचं अर्धा ग्लास दूध करायचं आहे. तर आता एका बाजूला होत आहे दूध गरम, दुसऱ्या बाजूला आपण इथं मिशोवरून मी आईस्क्रीम बनवण्यासाठी हे जे स्टँड आहे ना ते ऑर्डर केलेलं होतं. तर 3-4 दिवसापूर्वीच ते आलेले आहेत. तर म्हटलं चला मुलांनाही आईस्क्रीम खायची आहे, मी पण कधी ट्राय केलेलं नाही, बरेच दिवस झालं. तर म्हटलं चला आपणही आईस्क्रीम बनवूया. तर हे buy one get one free होते, तर मग 2 आलेले आहेत, एक सोबत आपल्या 12 आईस्क्रीम बनवून तयार होतात. तर आता दूध गरम होत आहे तोपर्यंत हे मी सर्व स्वच्छ ना धुवून काढणार आहे.
कारण त्याचा थोडासा नवीन आहे तर थोडा प्लास्टिकचा पण वास येत होता. आणि दुसऱ्या बाजूला ना मी इथे घेतलेले आहेत 2 आंबे. तर एकदम पिकलेले आंबे घ्यायचे आहे, जे गोड असतील मस्त असे. आणि त्याला सुरीने अशा पद्धतीने कट करून उभे आडवे कट करून घ्यायचे आणि चमच्याने काढून घ्यायचं. आता तुम्हाला हवं त्या पद्धतीने तुम्ही आंबा कट करून घेऊ शकतात. दुसरी एक पद्धत आहे ती म्हणजे डायरेक्ट चमच्याने तुम्ही अशा पद्धतीने त्याचा गर काढू शकता. आणि तिसरी पद्धत म्हणजे डायरेक्ट हाताने स्मॅश करून पण तुम्ही त्याचा ज्यूस काढून घेऊ शकता. त्यानंतर मिक्सरच्या भांड्यामध्ये टाकून हे आपल्याला थोडंसं ना फिरवून घ्यायचं आहे. थोडंसं घट्टसर होतं मिक्सरला फिरवल्यानंतर. सोबतच इथे मी घेतलेले आहे थोडेसे काजू आणि बदामाचे एकदम बारीक केलेले तुकडे. ऑप्शनल आहे, तुम्हाला नसेल आवडत तर नाही टाकले तरी काही हरकत नाही. आवडत असतील तर अजून तुम्ही त्यामध्ये पिस्त्याचे कापही ॲड करू शकतात. तर इथे पाहू शकता दूधही बऱ्यापैकी आपलं घट्ट झालेलं आहे. अर्धा ग्लास करायचं होतं पण ते थोडंसं एक्स्ट्रा आटलेलं आहे माझ्याकडून, अर्ध्या ग्लासला पण कमी झालं. तर मग मी ते दूध थोडंसं थंड करून घेतलं आणि याच आंब्याच्या रसामध्ये ॲड केलं आणि पुन्हा मिक्सरला थोडंसं ना फिरवून घेतलं, म्हणजे आंब्याचा रस आणि दूध दोन्हीही एकजीव होईल. तर मिक्स करून झाल्यानंतर पहा इथे जे आपले आईस्क्रीमचे कप्स आहेत ना त्यामध्ये अशा पद्धतीने मी थोडं थोडंसं करून ना ओतलेलं आहे. एकदमच आपल्याला फुल नाही भरायचं, नाही तर पूर्ण आईस्क्रीम ना म्हणजे त्याचं झाकण लावताना बाहेर येईल. तर अशा पद्धतीने थोडं थोडंसं टाकायचं, थोडंसं टॅप करून घ्यायचं, म्हणजे ते व्यवस्थित सर्व बाजूला पसरेल, त्यामध्ये एअर वगैरे राहणार नाही. आणि मग त्याची जी झाकणं आहेत ना ते अशा पद्धतीने लावून द्यायची, थोडीशी हाताने प्रेस करायची. आणि आता कमीत कमी 8 ते 10 तास तरी तुम्हाला हे फ्रीजरमध्ये ठेवायचं आहे सेट होण्यासाठी. आता एवढा वेळ मुलं असंही दम खात नाहीत, खूप हैराण करतात की मम्मी आम्हाला दे दे. आमच्या माऊने तर 8 ते 10 तासाच्या मध्ये ना 8 ते 10 वेळा ती आईस्क्रीम बाहेर काढली ठेवली, खूप हैराण केलं होतं. तर थोडीशी आईस्क्रीम उरली होती, तर मग मी त्यांच्या दोघाकडून थोडेसे कप्स जे आहेत ना ते भरून घेतलेले आहेत इथं. लाव झाकण लाव,
मी येतात.
हां तो पण लाव लाव. तर 9 आईस्क्रीम आपल्या समज बनणार आहेत. 6 मी ठेवल्यात फ्रीजमध्ये आणि या 3
येतात कुठे?
ते असंच ठेवून द्या याच्यामध्ये. चल
तू तर खाली उतराल.
हां उतरत आहे.
आता फ्रीज मध्ये होता का? आता तू
तर इथे हे आलेले होते घरी, तर मी त्यांच्यासाठी मग साबुदाणा खिचडी बनवली होती. साबुदाणा खिचडी बनवण्यासाठी ना आज काही बटाटा शिल्लक नव्हता, तर फक्त हिरवी मिरची, मीठ आणि भाजलेल्या शेंगदाण्याचा कूट एवढंच टाकून मी झटपट खिचडी बनवलेली आहे. देवासाठी ठेवली आणि मग त्यांना पण दिली. तर ज्या दिवशी यांचा उपवास असतो त्या दिवशी मी साबुदाणा खिचडीचाच नैवेद्य जो आहे ना तो देवाला ठेवते. आमच्यासाठी जे जेवण बनवले ना त्याचा नैवेद्य नाही ठेवत. तर खरबूज वगैरे आणलेली होती, तर मग खरबूज पण मी इथं कट केलेला आहे सर्वांना खाण्यासाठी. असंही आता सध्याला टरबूज, खरबूज, आंबा वगैरे याचा खूप सीझन चालू आहे. तर त्यातल्या ज्या बिया आहेत ना त्या मी यावेळेस ना स्वच्छ धुवून ठेवून देणार आहे स्टोरेज करून, कारण ते आपल्याला मोतीचूर लाडू बनवण्यासाठी कामं येतात, सोबतच खूप साऱ्या भाज्यांच्या रेसिपीमध्ये पण कामं येतात. तर काय करायचं आहे, यामध्ये ना थोडासा चिकटपणा असतो, तर 2-3 वेळा ना ते पाण्याने स्वच्छ धुवून काढायच्या आणि चाळणीमध्ये टाकून गाळून घ्यायचं त्यातलं पाणी. तर 4-5 वेळा धुतलं की मग ते एकदम सुट्ट्या सुट्ट्या मोकळ्या होतात आणि मग त्यानंतर उन्हामध्ये वाळायला ठेवायच्या. एकदा की त्या बिया 2 दिवस उन्हामध्ये छान वाळल्या का मग ते तुम्ही लाडूमध्ये म्हणा किंवा भिजवून एखाद्या पनीरच्या रेसिपीमध्ये, कुठल्याही एखाद्या रेसिपीमध्ये तुम्ही त्याची ग्रेव्ही बनवून ॲड करू शकता.
तर सर्व काम माझं आवरलेलं आहे, जेवण वगैरे पण सर्वांचं झालं आहे. आईस्क्रीम बनवून ठेवलेली आहे. आता मला वाटतं 1.5-2 तास झाले ठेवलेली, पण अजून काही व्यवस्थित सेट नाही झाली. कमीत कमी 7 ते 8 तास लागतील आईस्क्रीम सेट व्हायला. आणि काल होती अक्षय तृतीया, पण आम्हाला सुतक असल्यामुळे ना आम्ही काही अक्षय तृतीया म्हणजे साजरी वगैरे नाही केली, कारण त्या दिवशी अक्षय तृतीयाच्या दिवशीच ना तेरावा होता. तर मग तेराव्याच्या दिवशी देवपूजा वगैरे तर काही करता येत नाही आणि त्यामुळे मी काहीच नव्हतं केलं. तर आज मग मी देवाची पूजा वगैरे छान अशी करून घेतलेली आहे, तुमच्यासोबत मी मग असे शेअर केली. सोबतच काल अक्षय तृतीया होती आणि मी तुमच्यासोबत शेअर पण केलं होतं की मला पाण्याचा माठ घेऊन यायचा आहे. इकडे <laughs> सुट्ट्या आहेत ना मुलांना, तर असा धिंगाणा करतात. तर मी काल माठ पण घेऊन आले. तर अक्षय तृतीयाच्या दिवशी ना आपण खूप साऱ्या वस्तू खरेदी करू शकतो, जसं की पाण्याचा माठ, कापूस, पिवळी मोहरी, कावड्या वगैरे, सोनं, चांदी, शांत बस. तर मी यापैकी जास्त काही नाही घेतलं, पण पाण्याचा माठ घेतलेला आहे. तर इथं पालघरमध्ये ना शक्यतो ब्राऊन कलरचे पाण्याचे माठ असतात ना ते भेटतात, काळ्या कलरचे माठ खूप कमी भेटतात, पण मला मिळालेला आहे योगायोगाने. तर हा माठ मी घेऊन आलेला आहे. पाहू शकता ते एकदम गोल गरगरीत आहे आणि त्यांनी मला हा 300 रुपयाला दिलेला आहे. जो तोटीवाला होता तो 350, बिना तोटीचा 300, पण हा काळ्या कलरचा आहे ना तो थोडासा महाग असतो. तर हा मला त्यांनी 300ला दिलाय. मग खाली बस तू, लागेल तुला. तर मी तो काल आणल्यानंतर ना फक्त पाण्याने धुतला आणि नवीनच माठ आहे ना, पाणी लागलं की काय होतं त्याची स्मेल येते पूर्ण घरामध्ये, मातीचा असा स्मेल पसरला होता. तर मी काय केलं, नुसतं पाण्याने धुवून काढलं आणि त्यामध्ये अजून थोडंसं अर्ध्यामध्ये पाणी भरलं, अर्ध्याला पण कमी, आणि असंच झाकून ठेवलं होतं किती पाझरते वगैरे असं बघायला. तर आता नवीन पाण्याचा माठ आहे, त्यामध्ये पिण्याचं पाणी भरण्याच्या अगोदर तो कशा पद्धतीने यूज करायचा वगैरे काय, तर हे मी तुम्हाला दाखवणार आहे. तर आता काय करायचं, थोडंसं मीठ घ्यायचं, थोडं मोठं मीठ असेल तरी चालेल, छोटं मीठ असेल तरी चालेल. आणि जी नारळाची घासणी असते ती घ्या, किंवा जी आपली प्लास्टिकची असते ना बारीक, ती घेतली तरी चालेल, पण शक्यतो ताराची वापरू नका. तर मीठ आणि ती घासणी घ्यायची आणि थोडंसं याला ना हलक्या हाताने असं चोळून काढायचं माठाला, जास्त काही करायचं नाही, आतून आणि बाहेरून. त्यानंतर माठ स्वच्छ धुवायचा आणि एक दिवस ना असं उन्हाला ठेवून द्यायचा. त्यानंतर दुसऱ्या दिवशी पुन्हा त्याला स्वच्छ पाण्याने धुवून काढायचे आणि मग पाण्याच्या माठामध्ये ना पाणी भरून पिण्यासाठी ठेवून द्यायचं. म्हणजे त्याच्यात जे आपण पहिल्या वेळेस पाणी भरतो ना ते आपल्याला फेकून द्यायचं आहे. नंतर दुसऱ्या वेळेस जे पाणी भरणार ना ते आपल्याला प्यायचं आहे. तर आता मी मिठाने स्वच्छ घासून काढते, मग उन्हामध्ये वाळवते, नंतर परत त्याच्यामध्ये पाणी भरून ठेवते 8 ते 10 तास. ते पाणी टाकून देईल आणि मग पुन्हा जे पिण्याचं पाणी आहे ना ते आपण याच्यामध्ये भरून ठेवणार आहोत. तर चला आता मी कशा पद्धतीने करते ते पण तुमच्यासोबत शेअर करते. आणि अक्षय तृतीयेला तुम्ही काय काय खरेदी केली ते पण मला कमेंट करून नक्की सांगा. खरं तर खूप दिवसांनी आज मी तुमच्यासोबत व्हिडिओ पोस्ट करत आहे. मध्यंतरी सुतक वगैरे पडलेलं ना तर मग देवपूजा वगैरे काहीच नव्हतं, तर मला व्हिडिओ बनवायला पण फार कंटाळा यायचा. तर मग मी जास्त काही रेकॉर्डिंग वगैरे अजिबात केलं नाही. असं एखादं सुतक पडलं निघून गेलं तेवढं काही वाटत नाही, पण सलग 3 सुतक पडलेले आम्हाला, तर आमचा 1.5 महिना असंच निघून गेलेला आहे. तर असं आता उद्यापासून मी महादेवाच्या मंदिरात पण जायला सुरुवात करणार आहे. खरं तर मला आजपासूनच जायचं होतं, पण हे पूजापाठ वगैरे ह्यामध्ये मला खूप वेळ लागणार होता, त्यामुळे मी काय आज गेले नाही. पण उद्या रविवार आहे, आज शनिवार आहे, तर उद्यापासून मी नक्की मंदिरामध्ये जाणार आहे. तर तुमच्यासोबत पण मी शेअर करेल. तर असो आता हा व्हिडिओ तुम्हाला रविवारी येईल किंवा सोमवारी, नाही सांगू शकत मी कधी येईल. चला आता आपण आपला माठ स्वच्छ करूया.
तर आता ही जी क्लिप आहे ती आहे दुसऱ्या दिवशीची. इथे पाहू शकता तुम्ही आईस्क्रीम आपली बनवून तयार झालेली आहे. खरं तर त्या दिवशीच रात्री बनलेली होती, पण मी तुमच्यासोबत नाही शेअर केलं. 2 बॉक्स बनवलेले होते, तर त्यातली दुसरी जी होती ती मुलांनी खाल्ली होती आणि हे जे आहे ना ते मी तुमच्यासोबत शेअर करण्यासाठी ठेवलं होतं. तर आईस्क्रीम काढल्यानंतर थोडंसं पाण्यामध्ये बुडवायचं, हाताने थोडंसं असं फिरवायचं, हातावरती चोळायचं आणि मग आईस्क्रीम काढून घ्यायची. तर पाहू शकता तुम्ही इथं खूप सुंदर आईस्क्रीम बनवून तयार झालेली आहे. दिसायला जेवढी छान तेवढीच खायला पण बनलेली होती. फक्त एकदम आंबट आंबे वापरू नका, गोडसर आंबे वापरा, म्हणजे आईस्क्रीमला टेस्ट पण छान छान येते.
तर चला, आजचा व्हिडिओ कसा वाटला ते पण कमेंट करून नक्की सांगा आणि आवडला असेल तर व्हिडिओला लाईक, चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. पुन्हा भेटूया नवीन एका व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांना बाय बाय. श्री स्वामी समर्थ.
अरे बाय.
मस्त आवडली तिला. थोडीशी आंबट लागते ना?
नाही.
नाही लागत?
नाही.
मस्त आईस्क्रीम तयार झाली, Mango icecream. माऊला आवडली म्हणजे झालं.
मी थोडी आधी होती. थोडी उलटी होती.